नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
परिवर्तनासाठी गणपतराव पाटलांना निवडून द्या, शरदचंद्रजी पवार यांचं आवाहन. शेतकरी, लाडक्या बहिणी व बेरोजगारांची घोर निराशा झाली असल्यानं राज्यामध्ये परिवर्तनाची लाट आहे. या परिवर्तनाच्या लाटेमध्ये शिरोळ विधानसभा मतदारसंघातून गणपतराव पाटील यांना निवडून द्या, असं आवाहन प्रसारमाध्यमांशी बोलताना शरदचंद्र पवार यांनी केलं. प्रसारमाध्यमांशी बोलताना शरदचंद्र पवार म्हणाले की देशामध्ये काही मोजकेच सहकारी साखर कारखाने उत्तम रीतीने चालले आहेत. यामध्ये शिरोळ येथील श्री दत्त साखर कारखान्याचं नाव प्रामुख्याने घ्यावं लागेल. या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे शिरोळ विधानसभा मतदारसंघातील उमेदवार गणपतराव अप्पासाहेब पाटील यांनी गेली दहा वर्ष उत्तम रीतीने साखर कारखाना चालवताना कामगार, कष्टकरी, मजूर व शेतकरी यांच्या प्रगतीकरता मोठं योगदान दिलंय. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीकरता मोठं काम केलंय. यामुळे शिरोळ विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी आपली जबाबदारी पार पाडून श्री गणपतराव पाटील यांना निवडून देऊन परिवर्तन घडवा, असा थेट संदेश शिरोळ तालुक्यातील मतदारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार यांनी दिला. यामुळे तालुक्यातील सर्व सांगोपांगी अफवांचं निराकरण झाल्यानं कार्यकर्त्यांना अधिकचं पाठबळ मिळालेलं असून कार्यकर्ते जोमानं कामाला लागत आहेत. दरम्यान याबाबत बोलताना गणपतराव पाटील म्हणाले, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा आशीर्वाद मला याही पूर्वी होता. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारी साखर कारखानदारी तसेच शेतीविषयक नवनवीन प्रयोग व समाजकारण केले. त्यांचं मार्गदर्शन व पाठबळावरती शिरोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, मजूर, कामगार, महिला मला मताच्या रूपानं आशीर्वाद देतील.
साहेब, तुम्ही बोलायला पाहिजे म्हणा लागलेत पावसात. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, पवार साहेब तुम आगे बढ़ो.
याच्या महाराष्ट्रामध्ये अनेक वेळेला मी बोलायला उभं राहिलो की पावसाची सुरुवात होते. तशा परिस्थितीमध्ये बोलल्याच्या नंतर निवडणुकीचा निकाल हा चांगला आला होता. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा कारभार कुणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निकाल आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे. शिरोळमधून गणपतराव पाटील यांची उमेदवारी. महाराष्ट्रामध्ये जी कारखानदारी अतिशय उत्तम चालते त्याच्यामध्ये दत्त शिरोळचं नाव हे घ्यावं लागेल आणि दत्त शिरोळचं नेतृत्व हे गणपतराव गेले अनेक वर्ष करतात आणि म्हणून त्यांची शिरोळ मतदारसंघामध्ये जी उमेदवारी आहे ती काँग्रेस पक्षाच्या वतीने आहे आणि काँग्रेस पक्षाचं उमेदवार म्हणून त्यांचं नाव तुमच्या पुढे ज्यावेळी येईल, मतदान केंद्रावर तुम्ही गेल्याच्या नंतर त्यांच्या नावाच्या पुढं हाताचा पंजा ही त्यांची खूण असेल आणि तुम्हा त्यांची जबाबदारी त्या खुणेच्या समोरचं बटन दाबणे. महाविकास आघाडीला मोठ्या मताने विजय केला पाहिजे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.